आज श्रावणातला तिसरा सोमवार आहे. अनेक भाविक महादेवाच्या दर्शनासाठी त्यांच्या विविध मंदिरात जातात आणि त्याच श्रावण सोमवारच्या दिवशी Khed तालुक्यातल्या कुंडेश्वर देवस्थानाला दर्शनासाठी काही महिला निघाल्या होत्या. त्यापैकी सात महिलांचा मृत्यू झाला. अत्यंत दुर्दैवी घटना घडली. Khed तालुक्यातल्या कुंडेश्वर या देवस्थानाला भेट देण्यासाठी काही महिला निघाल्या होत्या. नागमोडी वळणावर घाट चढत असताना महिला भाविकांची गाडी पलटली आणि पाच ते सहा पलटी खाल्ल्यानंतर रस्त्याच्या कोपऱ्यातून गाडी शंभर दीडशे फूट दरीत कोसळली. काही जणांच्या म्हणण्याप्रमाणे चालकाचे नियंत्रण सुटले होते. सगळ्या महिला रक्तबंबाळ झाल्या. गाडीत असलेल्या तीस पस्तीस महिलांपैकी सात महिलांचा मृत्यू झाला आणि बाकी महिला गंभीर जखमी आहेत. त्यांना लगेचच जवळील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच Khed तालुक्यातले पोलीस घटनास्थळी पोहोचलेत. मृतांची संख्या वाढण्याची देखील शंका त्यांनी व्यक्त केली आहे. सूत्रानुसार या महिला Papalwadi इथल्या रहिवासी आहेत. त्यांच्या कुटुंबियांमध्ये शोककळा पसरली आहे. श्रावण सोमवारीच भाविकांवर काळाने घाला घातलाय. या दुर्दैवी घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जाते.